तर हे बघू शकता मैत्रिणींनो, हे सोप बनवलेले आहेत. तर दुपारीच मी बनवले होते. दोन शिकाकाई आहे, चंदन हळद आणि एक चंदन आणि मुलतानी पा मिट्टी असे आहेत. आणि हा कॉफीचा आहे, हा राईसचा आहे, टमॅटो सोप आणि दुसरा एलोवेरा सोप आणि हा आहे बघा तो लेमन सोप. आतापर्यंत ना चार वेळेस झाला होता तो सोप, चौथ्या वेळेस केला होता. पहिल्या दुसऱ्या मोडमध्ये दोन वेळेस, तिथं दोन वेळेस आणि तो मला असं वाटतं चौथ्या वेळेस होता. तर बघा इथं हा कॉफी सोप थोडासा म्हणजे थोडं वल्ला नाही आहे, एक साईडला तीन थोडंसं किनारी जे आहे ते तिकडचं ते वल्ली कॉफी लागत आहे. तर ठीक आहे, पण साबण खूप छान झालेला आहे. आणि पावसामुळं ना पाणी सुटलेलं आहे ताईंनो, कारण की फॅन बंद केला मग थोडंसं झाल्यावरती ना सा सोप थोडंसं सुकायला पण ठेवायला लागतं पंख्याखाली. पण पंखाच बंद ठेवला, पा पाऊस एवढा आहे की थंड वातावरण आहे, त्याच्यामुळं ना मग साबणांना लगेच पाणी सुटतं. तरी पण मी तर पंखा लावून ठेवलं, लवकरच पॅकिंग करेन म्हणजे पाणी बघा आता तर सुटलं नाही, पण तरी पण अजून थोडा वेळ ठेवलं पाणी सुटन. आता हे उलटे करून ठेवलं होतं बघा मी, असं हळद टाकली का, कारण की ना दोन्ही सोप हे सारखेच आहेत. याची साईज थोडी छोटी केलेली आहे, ते शिकाकाई ते थोडे मोठे आहेत, पण काय होतं दोन्ही पण सारखेच दिसत आहेत, मग गडबड नको व्हायला म्हणून आहे ना सांगतायच मला सांग बरोबर सांगण्यासाठी हळद चंदनचा सोप आहे, त्याच्या पाठी थोडीशी मी हळद टाकलेली आहे. केसर चंदन आहे, सॉरी चंदन आणि मुलतानी पावडर आहे, त्याच पाठी थोडी मुलतानी पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळे तो कळून येत आहे. तर बघा हा सोप होतच नाही आहे, नरमच आहे, सेटच होत नाही आहे, काय झालं ते समजत नाही. आणि बघा मस्त अशी मी रात्रीच पॅकिंग केली, साडेबारा वाजले होते, तर छान अशी पॅकिंग केली. आणि तो सोप मी परत बनवला होता, पण तो सोप काय झाला नव्हता. बघा तुम्हाला दाखवते, बाजूलाच आहे. पण साडेबाराच्या नंतर एक वाजता परत मी तो सोप बनवला, म्हणले बघावा काय प्रॉब्लेम होतोय. तुम्हाला दाखवते इथं बघा मी हे सगळे सोप दाखवत आहे. ॲलोवेरा सोप आहे, खूप छान दिसत आहे, कलरफुल मस्त असे ॲक्टिव्ह वाटत आहे पूर्ण साबण मस्त असे कलरफुलने ना अजून बघायलाही छान वाटतं. आणि सुगंधही त्याचा खूप सुंदर येत होता. हा राईस सोप आहे, राईस सोपही खूप छान वाटत होता. आणि हे बघा हा कॉफी सोप आहे, यात फक्त कॉफी टाकलेली आहे, का कॉफी आणि तांदळाचं पीठ. हे शिकाकाई सोप आहेत, आपले केसांसाठी बनवलेले आहेत. खूप छान असं याचे रिझल्ट असणार आहेत. आता मी यूज करून तुम्हाला याचा रिझल्ट सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे चंदन हळद आहे, हे मुलतानी आणि चंदन आहे. आणि बघू शकता हे मस्त अशी मी नाव वगैरे टाकून मस्त पॅकिंग केलेली आहे. कारण पॅकिंग नाही केलं का होतं, पाणी सुटतं लगेच साबणांना, म्हणून पॅकिंग लगेच करावं लागते हवा लावून झालं. ते बघा आता मी ना इथं चौथ्यांदा पाचव्यांदा साबण केलेला आहे, सॉरी पाच वेळेस साबण केलेला आहे, तरी पण सेट झाला नाही बघा. एकदमच खूप वैतागले मी. आता म्हणले चला एकदा आता परत एकदा मी बनवते, बघूया होत आहे होतो की नाही. आणि इथं साबण झालेला आहे तो, ज्या साबणाला सहा वेळेस बनवला तो साबण खूप मस्त आणि सुंदर आणि त्याचे रिझल्टही तुम्हाला दिसत असताना. इथं मी फेसला नस फे क्रीम लावलेली आहे, नाही कुठं कोणतं सिरम नाही पावडर, त्या सोपनेच मी फेस धुतलेला आहे. खूप छान आणि फ्रेश वाटत आहे. चला तर मग पुढं तुमच्यासोबत बोलते.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तुमच्यासोबत रेसिपी वगैरे शूट नाही म्हणजे शेअर नाही करत आहे. तर मी सोप बनवले होते, तर वेगवेगळ्या प्रकारचे असे सोप बनवले होते. म्हणले त्याचा त्याचा रिझल्ट तुम्हाला सांगावा एका सोपचं पण. तर सोप बनवले एक, तुम्हाला व्हिडिओ पुढं मी दाखवणारच आहे कोणते कोणते सोप बनवले आहे. आणि एक टमॅटो सोप बनवलेला आहे, फक्त टमॅटो प्युरी आहे त्याच्यामध्ये आणि जे मेन इन्ग्रेडियंट असतात ते आहे. टमॅटो सोप आहे, एलोवेरा सोप आहे, परत शिकाकाई सोप आहे. भरपूर जण बऱ्याच महिला असतात त्यांना म्हणजे शॅम्पू वगैरे व्यवस्थित यूज करता येत नाही किंवा त्यांना समजत नाही शॅम्पूचं, किंवा त्यांना साबणाची सवय असते म्हणजे सोपची, त्याच्यामुळं ना, कारण की आता मी जसं शॅम्पू देते, शॅम्पू तेल, त्यातून मला असं माहिती पडलं की भरपूर जण म्हणतात की आम्ही शिकाकाई साबण लावतो, तर आम्ही शॅम्पू नाही लावत, शिकाकाई साबण लावतो. तर त्या महिलांसाठी सुद्धा मी शिकाकाई सोप असा घेऊन आलेला आहे. तर शिकाकाई सोपमध्ये ना फक्त आपण बघितले तीन ते चार इंग्रेडियंट म्हणजे वस्तू असतात, जे जिन्नस असतात. आवळा, रिठा, शिकाकाई हे मेन बोललं जातं, पण नक्की त्याच्यामध्ये ते असतं की नाही आपल्याला माहिती नाही आता. असेनच नसन असं नाही, पण अजून काय आहे काय नाही ते माहिती आहे. फक्त आवळा, रिठा, शिकाकाई असं म्हणलं जातं, शिकाकाई साबण म्हणलं जातं. तर मी छान असा साबण बनवला आहे केसांसाठी. जसं आपण आता शॅम्पू बनवला, शॅम्पूमध्ये भरपूर असे जिन्नस टाकलेले आहे, भरपूर वस्तू टाकलेल्या आहेत, म्हणजे गोष्टी टाकलेल्या आहेत. तर चाळीस प्रकारच्या अशा चाळीसच्या आसपास मागं पुढं मोजल्या आता होतील. तर अशा मी हे टाकलेल्या आहेत सगळे वनस्पती, परत पावडर्स वगैरे शॅम्पूमध्ये पण. तर त्याच्यामध्ये चाळीसच्या आसपास आहे बघा, मोजा तुम्ही, थोडे मागं पुढं होते, मी परत एकदा सांगते. आणि तर तो शॅम्पू खूप छान झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मी साबण बनवला आहे, तर साबणालाही मी इथं कुठं कमी सोडलेलं नाही, कमी केलेलं नाही. मला जेवढे होत आहे तेवढे मी बेस्ट रिझल्ट तुम्हाला द्यायचे प्रयत्न करते. जसा शॅम्पू बनवला आहे त्याच प्रकारे मला प्रकारे मला साबणही बनवायचा होता. फक्त दोन किंवा तीन गोष्टी टाकून मला साबण बनवायचा नव्हता, आवळा, रिठा किंवा शिकाकाई. तर मी ह्याच्यामध्ये होईल तेवढे मला मी पंधरा ह्याच्यामध्ये ना पावडर फॉर्ममध्ये बनवलेला आहे. तर पंधरा गोष्टी मी ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. काही पावडर आहे, काही म्हणजे असे अख्खे आहेत, पण मी ते सर्व काही वे व्यवस्थित करून मी हा केसांसाठी शॅम्पूच्या ऐवजी साबण बनवणार आहे. तर त्या शाब साबणाला नाव दिले बघा, जुन्या साबणाचं नाव होतं शिकाकाई साबण, तर तोच मी शिकाकाई साबण परत एकदा घेऊन आलेला आहे. एकदम नॅचरल हर्बल पद्धतीने होममेड असा हेअर केअरचा शिकाकाई साबण असा घेऊन आले. पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते पंधरा मी गोष्टी टाकले, पंधरा वस्तू टाकलेल्या आहेत आणि एक सोळावी वस्तू ती मला भेटली नाही, अवेलेबल नाही झाली, तरी मी कमीच केलेले आहे, म्हणजे दोनच केलेले आहेत सॅम्पलसाठी. तर म्हणजे सोळा धरा परत एकदा बनवून, परत दुसऱ्यांदा बनवून, तर मी त्याच्यामध्ये ती एक गोष्ट जी मला आत्ता भेटली नाही ती ॲड करणार आहे, म्हणजे सोळा होऊन जातील. अजून दोन तीन गोष्टी जर भेटल्या चांगल्या ज्या मी शोधात आहे त्यासुद्धा भेटल्या, त्यासुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करन. तर अजून म्हणजे बेस्ट क्वालिटीचा आपला हा शिकाकाई सोप झालेला आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचा असेल ते नक्की डोळे झाकून घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये केमिकल म्हणजे असं केमिकल बोलतो ना आपण, केमिकल वगैरे काही नाही. जे आहे ते आपला सोप बेस आहे तोच आहे. तर सोप बेसमध्ये तर थोडेफार तर काय केमिकल आहेचच आहे, ते बनवत असताना पण केमिकल वगैरे लागतंच. तर तिथून पुढं मी तर केमिकल टाकलेलं नाही ना, हा कोणता कलर टाकलेला आहे ना दुसरं काही घेऊन टाकलेलं आहे. मी फक्त ना फक्त सोप बेस वापरलेला आहे. जे माझे प्रोडक्ट आहे हर्बल, ते हर्बल नॅचरल पद्धतीने एकदम मी सेफ पद्धतीने तो सोप बनवला आहे. आता त्याचे रिझल्ट जेव्हा कोणी वापरन आणि मला स्वतःही त्याचे रिझल्ट बघायचे आहे, कारण मी स्वतः वापरणार आहे. कारण कोणतीही गोष्ट आपण ज्यावेळेस बनवतो करतो तर ते पहिलं स्वतः यूज करायचं असतं, हे माझं असतं, नंतर दुसऱ्यांना आपण द्यायसाठी तयार व्हायचं आहे. तर मी आता सध्या बनवलं आहे, तर त्याचा रिझल्ट मी तुम्हाला जेव्हा यूज करेन, आता उद्या मी यूज करेनच, उद्या मला केस वॉश करायचे आहेत, तर मी त्याचा रिझल्ट तुम्हाला दोन तीन दिवसांनी सांगेनच की पहिल्याच वॉशमध्ये मला काय फरक पडला काय नाही, शॅम्पूत आणि सा सोपमध्ये काय फरक झाला आहे किंवा काय फरक असतो तेही तुम्हाला मी नक्कीच सांगेन, तुम्ही वाट बघा.
ऑनच आहे. सी एस गेम चालू आहे.
आणि तर साबण बनवलेला आहे केसांचा आणि टोमॅटो सोप बनवलेला आहे, सॉरी टोमॅटो सोप बनवलेला आहे, ॲलोवेरा सोप बनवला आहे. टोमॅटोचे तुम्हाला उपयोग माहीतच आहे, आपण फेशियलमध्ये किंवा घरगुती जेव्हा फेशियल करतो तेव्हा टोमॅटो आपण स्क्रब करतो, टोमॅटो साखर वगैरे घालून त्याने छान ग्लो येतो, टोमॅटोच्या रसने खूप छान असा ग्लोईंग येतो आपल्याला. ग्लोईंगसाठी किंवा आपले जे डार्क स्पॉट असतात, पिगमेंटेशन असतात ते म्हणजे ते थोडेसे लाईट होण्यास मदत होते, कमी होण्यास आपल्याला लगेच ग्लोईंगचा फरक दिसतो टोमॅटोचा. आणि ॲलोवेरा सोपचे तर तुम्हाला माहीतच आहे, ॲलोवेराचे गुणधर्म सांगायची गरज नाही आहे. तुम्ही असा जरी ॲलोवेरा लावला तरी पण त्याचे खूप छान असे गुणधर्म, त्याचे खूप छान असं त्याचे रिझल्ट आहे. त्या ॲलोवेरा सोप बनवलेला आहे फक्त आणि फक्त सोप बेस आणि ॲलोवेरा आणि जे लागतं, जे अजून जिन्नस असतात ते टाकून मी तो सोप बनवलेला आहे. पूर्ण पद्धतीने इथं मी केमिकलयुक्त नॅचरल पद्धतीने असे सोप बनवलेले आहेत. म्हणून म्हणले आपल्या मैत्रिणींना फक्त सोप बनवून दाखवण्यापेक्षा त्याचे रिझल्ट आणि त्याचे बेनिफिट आणि ते कशावरती काय काम करतं ते थोडक्यात सांगावं. आणि दुसरा बनवला आहे बघा, ॲलोवेरा टमॅटो झालं, एक राईस सोप बनवलेला आहे. फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये तांदूळ तांदूळ वापरलेले आहेत आणि जे दुसरे जिन्नस असतात तेच, पण फक्त तांदूळ वापरलेले आहेत, दुसरं काही नाही. आणि खूप तांदळाचा तुम्हाला फरक माहिती आहे. चायनीज वगैरे जे जापनीज वगैरे असतात तर ते लोक सगळे हेच म्हणजे जास्त करून ते लोक त्यांच्या ह्याच्यामध्ये ना फेससाठी किंवा फेस फेस वॉश, फेस परत फेस क्रीम वगैरे त्यांची जास्त करून आहे ना कोरियन लोकांची आहे ना ह्याच प्रकारे असते. म्हणजे तांदळाचं पाणी यूज करतात, स्प्रे वगैरे, तांदळाचं पाणी, तांदळाचं जल, तांदळाचं सोप, तांदळाचं क्रीम, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी ते लोकांना जास्त तांदूळच वापरतात, त्यामुळे ते एवढे असे गोरेसारखे आहेत. म्हणजे तर हा साबण ते काम करण रोज यूज केल्यामुळं आपल्याला स्किन आपली व्हाईटनिंग होण्यास मदत करण. आणि दुसरा साबण केलेला आहे मी चंदन, एक मिनटं, हे बघा हा साबण केलेला आहे चंदन आणि हळदीचा साबण केलेला आहे फक्त. तर चंदन आणि हळदीचे गुणधर्मही तुम्हाला सांगायची गरज नाही. आपण ज्यावेळेस घरी पॅक बनवतो एखादा, जेव्हा आपल्याला फेशियल किट नसतं किंवा कुठं बाहेर जायचं असतं किंवा चेहरा खूप डल झाला असतो, त्यावेळेस आपण एखादा साधं सिंपल घरगुतीमध्ये चंदन असतं घरामध्ये, कोणाच्या नसेल पण पण आपण चंदन असलं का चंदन किंवा कधी घेऊन येतो चंदन, थोडीशी हळद टाकून दूध टाकून आपण मिक्स करतो आणि ते फेसवॉश लावतो, नंतर फेस धुतो, किती छान वाटतं बघा, फ्रेश वाटतं. त्याच प्रकारे चंदन आणि हळदचा असा मी तर मी इथं कस्तुरी हळदीचा यूज केलेला आहे. तुमच्याकडे आंबी हळद असेल, घरगुती हळद असेल ती घेऊ शकता. ती थोडी जास्त सॉरी कमी प्रमाणात घ्या, ही कमी कमी प्रमाणातच घेतलेली आहे, कारण आपल्याला फ्ले म्हणजे आपल्याला ना त्याचा रिझल्ट दिसला पाहिजे, त्याचा कलर नाही दिसला पाहिजे. जास्त टाकल्यावर काय होईल, कलर दिसेल, पूर्ण स्किन आपली पिवळी पिवळी दिसेल. आणि दुसरा साबण बनवलेला आहे मी इथं बघा, एक मिनिट, मुलतानी मुलतानी माती आणि चंदन पावडर आणि मुलतानी माती आणि चंदन ह्या दोन दोनपासून बनवलेला आहे फक्त. म्हणजे ह्याला उपटन सोपही तुम्ही बोलू शकता, हे दोन उपटनच आहे. तर चंदन आणि मुलतानी माती हे चेहऱ्याला खूप छान असं ग्लोईंगचं काम करते. आपले जे डार्क स्पॉट पिगमेंटेशन असतात, ओपन पोज असतात, ते सुद्धा हळूहळू रेग्युलर यूज केल्यामुळं ना ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. खूप सारे रिझल्ट आहे त्याचे. मुलतानी माती फक्त तुम्ही रो रोज वॉटरमध्ये जरी तुम्ही टाकून लावू शक लावलात ना तरी पण त्याचा खूप छान रिझल्ट येतं.
याच्यामध्ये चंदन मिक्स केलेलं आहे. चंदन पण खूप छान आहे ग्लोईंगसाठी आणि मुलतानी मातीचे चंदनाचे दोन्हीचे तुम्हाला फायदे माहीतच असेल, मला इथं सांगायची जास्त गरज नाही आहे. आणि दुसरा सोप बनवला आहे बघा, ॲलोवेराचं सांगितलं तुम्हाला. आणि एक मी लेमन सोप तुम्हाला मी तो वेगळा दाखवून तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं पण आहे तो. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळा दिसला असेल तर मी दाखवलं पण आहे तुम्हाला हाताने की तो सोप आहे ना, मी सहा वेळेस बनवला आहे. सहाव्या वेळेस तो सोप डन झाला आहे, सहाव्या वेळेस झालेला आहे. म्हणजे बनतच नव्हता तो सोप, माहीत नाही काय, त्या सगळ्या सोपसोबतच मी बनवलेला आहे. दुपारी बनवला आहे, काल दिवस गेला. रात्री मी एक वाजता ना लास्ट म्हणले, आता मी म्हणजे माझं कसं असतं, जो पण बनत नाही होत नाही तोपर्यंत मी ट्राय करत राहते. हारायचं नसतं तोपर्यंत करायचं असतं. का होत नाही मला ते समजत नव्हतं. आणि साबणं बनवणं एवढं सोपं नाही कुठली गोष्ट करणं. जसं साबणं बनवलं खूप म्हणजे खूप त्याला मोजमाप सगळं सगळ्या गोष्टींना व्यवस्थित घ्यावं लागते. त्या साबणामध्ये काय जास्त पडलं किंवा काय कमी पडलं तेच मला अजूनपर्यंत कळलं नाही. थोडंसं कळलं आहे पण इथं व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून सांगून उपयोग नाही. तर लेमनचा साबण केलेला आहे, फक्त लेमन आणि तांदळाचं पीठ आणि अजून काही गोष्टी आहेत त्या ज्या सिक्रेट आहेत, काही एक दोन गोष्टी म्हणजे दोन तीन गोष्टी, तर ते टाकून पण एवढा मस्त साबण झालेला आहे ना. पण त्या साबणाला ना आणि तोच साबण छान झाला, दिसायला खूप सुंदर दिसत होता. सहाव्या वेळेस केलेला आहे, तर सहाव्या वेळेस सहाव्या वेळेस खूप छान असं साबण झालाय आणि तोच साबण मी वापरला. तुम्ही बघू शकता फेस आहे ना, मी ना क्रीम लावलेली आहे ना पावडर लावलेला आहे, एवढा मस्त साबणाचा ग्लो आलेला आहे ना. आणि तुम्हाला सांगते तो साबण मी तर मी व्हिडिओ काढला नव्हता, सॉरी ताईंना फोन येत होता. आर्य फोन बघ. हां, तर मैत्रिणींनो फोन आला होता तर मध्येच डिस्टर्ब झालो आपण. तर तो साबण आहे ना, मी व्हिडिओ काढला, तो साबण पण मला पॅक करायचा होता, पण त्याला उशीर झाला त्या साबणाला. तो साबण तुम्हाला सांगितलं एक वाजता बनवला, तर ना एक वाजता बनवला, मग तो साबण खूप छान झाला आहे. पण असं झालं ना, तो छा छान झाला साबण. आणि लिंबाचं तुम्हाला महत्त्व माहीतच आहे, लिंबू आणि तांदळाचं पिठाचं विटॅमिन सी हे आपल्या चेहऱ्याला लिंबू खाण्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा आपल्या फेससाठी खूप छान आहे. त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं, तर ते खूप छान असं ग्लोईंगचे काम करतं ना आपल्याला चेहऱ्याला ना, प्रत्येक ठिकाणी ते चांगलंच काम करतं. आपल्या जे ओपन पोर्स वगैरे असतात त्याच्यासाठी चांगलं आहे. विटा विटॅमिन सी तर देतच देतं भरभरून, पण ते ओपन पोर्ससाठी आणि ग्लोईंगसाठी आणि काय बोलतो ना आपण, एक मस्त अशी स्किन वाटते आपल्याला. तांदळाचं पीठ पण टाकलं आहे त्याच्यामुळे ते सुद्धा व्हाईटनिंगचं आपल्याला काम करत असतं. तर दोन्ही असे जे मी वस्तू टाकल्यात ना त्याच्यामध्ये एवढा मस्त साबण झाला आणि तोच साबण मी यूज केला. मला यूज करायचा नव्हता, मला त्याचा व्हिडिओ काढायचा होता, पण झालं असं त्याच साबणाला आहे ना दोन तीन ठिकाणी थोडंसं ना मी कागदावरती ठेवलं आणि त्याचा कलर लागला, कारण तो थोडासा ओलसर असा झाला.
पाऊस पडत आहे बघा, त्याच्यामुळं ना पंखा बंद ठेवला होता थंड वातावरणामुळं. तर तो पा तो ना मी कागदावर तिथं ठेवला आणि तिथे पाणी खूप सुटलं त्या ह्याला सुकायला मी ठेवलं होतं तर थोडंसं वेळ, तर पाणी सुटलं त्याला. पाणी सुटल्यावरती मी त्याच्यावरती दुसरा कागद टाकला, तर त्या वरच्या कागदाचं त्याला पाणी सुटल्यामुळं ना कलर लागला. त्याच्यामुळे म्हणले नको हा साबण दाखवायला नको. तर मी यूज करायला ठेवला माझ्यासाठी, पण मी यूज केला तेवढं मस्त फ्रेश आणि फ्रेश तर वाटतेच लिंबू असल्यामुळे फ्रेश आणि ग्लोईंग आणि शाईन अशी फेसवर आलेली आहे. तर म्हणले चला ताईंसोबत मी रिझल्ट पण शेअर करते. एकाच वॉशमध्ये बघा, एक नाही दोन वेळेस, तर सकाळी पण आणि संध्याकाळी पण आता, तर दोन वेळेस वॉशमध्येच मला ना खूप छान असा रिझल्ट, म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट छान दिसतो. तर डेली यूजने आपल्याला छानच रिझल्ट दिसणार आहे याचा. लिंबूचे तुम्हाला फरक माहीतच आहे लिंबूचा म्हणजे काय हे आहे ते फायदे, तर त्या हिशोबाने मी तो साबण केला होता. पण एकदम मस्त बेस्ट क्वालिटीचा तो साबण झालेला आहे आणि तो साबण मी यूज केलेला आहे, खूप छान झालेला आहे. आणि आपली जे लिंबूने जे टॅनिंग वगैरे असते ते सुद्धा दूर होते. आणि तो साबण मी तुम्हाला दाखवते, तो वल्ला दिसेल तुम्हाला वाटीमध्ये, तुम्ही म्हणताना वाटीत का ठेवलं, तर त्याचं कारण हे आहे कारण की तो साबण वापरला पण त्याचा फरक, त्याचा रिझल्ट खूप छान आहे. म्हणून म्हणलं चला ते मी तुम्हाला सांगते, पण त्याचा रिझल्ट तो दाखवते, पण तो कसा झाला होता. चला तर मी आता व्हिडिओ जास्त मोठा न करता व्हिडिओ इथं आता मी थांबते आणि तुम्हाला साबणं परत एकदा दाखवते. आणि तुम्ही साबणं बघा आणि कसे साबण झाले ते बघा. आणि तुम्हाला कोणाला कोणता साबण घ्यायचा असेल तर मला नक्की क कळवा कमेंटद्वारे. मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर द्यायचा प्रयत्न कर करन, कुरिअरनी पोहोचवण्याचा प्रयत्न करन. तुम्हाला फ्री डिलेवरी असणार आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला जे तुम्हाला घ्यायचं आहे, साबण असो, शॅम्पू असो, तेल असो, काही असो, मसाले असो, तर तुम्हाला त्याचे फक्त वस्तूचे म्हणजे जे घेणार त्याचे तुम्हाला चार्जेस फक्त म्हणजे त्याचेच पैसे तुम्हाला मोजावा लागणार आहे इथं किंवा द्यावा लागणार आहे. तुम्हाला इथं फ्री होम डिलिव्हरी दिली जाणार आहे. आणि व्हॉट्सअप नंबर मी लवकरात लवकर देईन, कमेंट येईन तशा. चला तर मी तुम्हाला मी साबण दाखवते. तर हे बघू शकता मैत्रिणी, परत एकदा तुम्हाला दाखवते. हा शिकाकाई, हे मुलतानी चंदन, चंदन हळद, राईस सोप आणि aloe vera soap, tomato soap आणि हा आहे तो मी जो बनवलेला आहे लेमन सोप. ते बघा हा कलर लागला, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ दाखवत नव्हते, पण याचा रिझल्टच एवढे छान आहे तर मला हा दाखवावाच लागला तुम्हाला. तर हाय बघा मी याच्यामध्ये लिंबू बघा, लिंबूचं तुम्हाला छिलटे दिसत असेल, जवळून बघू शकताय. थांबा, हे बघा हे लिंबूचे छिलटे आहे, पण हा कागदाचा कलर लागल्यामुळं तुम्हाला माफ.